राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांवर महायुतीचे उमेदवार जिंकण्यासाठी निर्धार करा, असा आदेश केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मंगळवारी पाच मार्च रोजी अकोला येथील जाहीर सभेतून दिलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विदर्भातील सहा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी अकोला येथे झालेल्या पक्षाच्या लोकसभा निवडणूक व्यवस्थापन समितीच्या व लोकसभा कोअर कमिटीच्या बैठकीत शाह बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि निवडणूक व्यवस्थापन समिती, लोकसभा कोर कमिटीचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत शाह यांनी अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा व चंद्रपूर या मतदारसंघातील पक्षांच्या संघटनात्मक तयारीचा आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला चारशेपेक्षा अधिक जागांवर विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. पंतप्रधान मोदी यांचा हा संकल्प प्रत्यक्षात उतरवायचा असेल तर महाराष्ट्रातील सर्व जागांवर महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रत्येकाने झटून कामाला लागावे, असे प्रतिपादन शाह यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.